अशा पद्धतीने आम्ही माऊच्या बड्डेला जाण्यासाठी स्टेकेशन प्लॅन केला आहे. अगदी जवळच वाड्यामध्ये मस्त प्रॉपर्टी आहे. आम्ही फ मस्त दोन दिवस गेलेलो, टोटल थ्री डेज धमाल. थर्ड डे आम्ही एक्सप्लोअर केलं गोवर्धन इको विलेज आणि मग घरी आलो. ते आमचं असंच फोटो सेशन, प्लेझंट स्टे वाटला. जानेवारीमध्ये आम्ही गेलेलं, ती हॅपनिंग प्लेस आहे. प्रॉपर्टीमध्येच मंदिर होतं गणपतीचं. त्या लोकल्सने आम्हाला मस्त जेवण आणून दिलेलं. एक वेगळ्या प्रकारचं भोजन खूप मस्त होतं. तुझी बर्थडे पार्टी.
डॅडूचा फेवरेट पिक्चर जा अवयुग वा मारिया पिताश्री अवयुग.
दुसऱ्या दिवशी उठून आम्ही मस्त ट्रॅक्टर राईडला गेलो.
जा तुम्ही चाला. हा
ते खाली अशा स्टेप्स होत्या उतरण्यासाठी, तिथे मस्त त्यांनी बनवलेलं एकदम ॲडव्हेंचर ट्रेकिंग टाईप मस्त ट्रेल होती. खूप भारी वाटत होतं. अशी एखादी हॅपनिंग प्लेस घराच्या जवळ भेटली ती वाडामध्ये आम्हाला खूप मस्त वाटलं.
ए अवयुग पडेल स्लीप.
चला. हाय टुडू, हाय.
डान्स कर. Come on, dance.
आम्ही कंटिन्यू दोन दिवस पूलमध्येच होतो.
काय लाजते ती? मस्त डान्स केला ना तू. कसा मगाशी करत होती ना ठुमक ठुमक.
As I love to capture माझे मोस्ट ऑफ व्हिडिओज तुम्हाला ओरिजिनलच मिळतील, नो फिल्टर्ड. बड्डेच्या वेळी रात्री आम्ही फुल रात्र पूल पार्टी करत होतो.
हो.
पाणी एकदम थंड होतं जानेवारीमध्ये, थंडीच्या महिन्यात.
लय भारी.
बर्थडे गर्ल फुल नाईट पूलमध्येच होते.
संध्याला नाच की नाही.
<laughs> सेकंड डे राहुल मोबाईलमध्ये बघून डान्स करत होता आणि स्टेप्स त्याच्या एकदम फनी. त्याचा डान्स बघून आम्ही फुल एंटरटेन झालो.
आम्ही गपचूप घेतलेला व्हिडिओ आहे. नेहमी त्याला माझे फोटो तो काढत असायचा, तुझा असा फोटो काढतो तसा फोटो काढतो, आणि हे मी त्याचं असं गपचूप करत असते, त्याला माहिती नसतं. आणि हा व्हिडिओ मी अपलोड सुद्धा करते तेही त्याला माहिती नाहीये, तो कधी चेकच नाही करत. थर्ड डे आम्ही मस्त निघाले चेकआउट घेऊन. My favourite place.
हे थांब थांब, प्रत्येकाला एक एक द्या. थांब थांब, दे दे माझ्याकडे दे. कोण ही ही ही.
What an experience. काल तर मधलीला बिचारीला ते.
शनैला घाबरलेली, राहुलही घाबरत होता, कारण ते अगदी सगळ्या उठून एकदम अशा आल्या ना, त्यामुळे तो घाबरला गेला. नंतर अगदी भूक लागलेलीच होती त्यांना. खूप मस्त वाटलं इथे.
शक्तिमान शक्तिमान शक्तिमान.
खूप मस्त अशी जागा त्यांनी बनवलेली आहे. इन्फॉर्मेटिव्ह प्लेस आहे. गोकुळ बनवलेलं आहे पूर्ण. आणि श्रीकृष्णाचं दर्शन घेतल्यावरती मला तर खूप प्रसन्न वाटतं.
मगाशी एवढ्यापेक्षा आता.